जागेचे भाडे कराराचं पत्र नाही किंवा जागा संस्थेच्या मालकीची नाही, अपलोड केलेलं डॉक्युमेंट ब्लर आहे, या त्रुटींच्या अभावी आपल्याला रिएम्बर्समेंट मिळणार नाही. 432 शाळा जर रिएम्बर्समेंटसाठी पात्र नाही असं आपलं म्हणणं आहे, तर मग आपण या शाळांना विद्यार्थी का दिले हा आमचा प्रश्न होता. ही शाळांची शुद्ध फसवणूक आहे. म्हणजे हे कारण असूच शकत नाही. संस्थेच्या मालकीची जागा आहे किंवा नाही याचा आरटीईच्या प्रतिपूर्तीशी काय संबंध आहे? का तुम्ही आमच्याकडून घेऊन रद्दीत विकता आहात आमच्या फाईल? 15 दिवसात जर त्यांनी आम्हाला उत्तर दिलं नाही तर मात्र आम्ही त्या विद्यार्थ्यांना कंटिन्यू ठेवायचं का नाही याच्यावर विचार करणार आहोत.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. RTE म्हटलं की तो जिव्हाळ्याचा आणि आर्थिक बाबीशी निगडीत असणारा प्रश्न निर्माण होतो. अनेक संस्थाचालक, विद्यार्थी, पालक यांच्यात वेगवेगळ्या कारणावरनं कुठला ना कुठला संघर्ष पाहायला मिळतो. तसाच काहीसा संघर्ष आत्ता उभा राहिला आहे. पुणे जिल्ह्यातील सुमारे 452 शाळा या आरटीई शुल्क प्रतिपूर्तीसाठी अपात्र ठरवण्यात आल्या आहेत. त्यांच्या काही त्रुटी दाखवण्यात आल्या आहेत. या त्रुटी काय आहेत, त्यावरती काय आक्षेप घेण्यात आलेला आहे, याबाबत बोलण्यासाठी आपल्याबरोबर ईसा आणि संस्थाचालक महामंडळाच्या पदाधिकारी जागृती धर्माधिकारी मॅडम आहेत. त्यांनी नुकतीच आत्ता पत्रकार परिषद घेतली आणि या संदर्भातील सविस्तर माहिती दिली. आपण त्यांच्याशी या बाबत सविस्तर जाणून घेऊयात. मॅडम, काय प्रश्न आहेत, नेमकं काय घडलेलं आहे?
या 432 शाळांना काल परवा संध्याकाळी शासनाने त्रुटी पाठवलेल्या आहेत. या त्रुटींमध्ये प्रपत्र अ ब क नाही, जागेचे भाडे कराराचं पत्र नाही किंवा जागा संस्थेच्या मालकीची नाही, अशा अतिशय क्षुल्लक कारणं दिलेली आहेत. म्हणजे ही किंवा तुम्ही अपलोड केलेलं डॉक्युमेंट ब्लर आहे, अशा पद्धतीचे डॉक्युमेंट देऊन या त्रुटींच्या अभावी आपल्याला रिएम्बर्समेंट मिळणार नाही. 432 शाळा जर रिएम्बर्समेंटसाठी पात्र नाही असं आपलं म्हणणं आहे, तर मग आपण या शाळांना विद्यार्थी का दिले हा आमचा प्रश्न होता. काल त्या संदर्भात आम्ही चर्चा केली तेव्हा आम्हाला एज्युकेशन ऑफिसरनी असं सांगितलं की 19 मार्च 2025ला उपसंचालकांकडून एक पत्र आलेलं आहे आणि त्या पत्रांमध्ये ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता केली तरच रिएम्बर्समेंट द्या असं म्हटलंय. 2025ला तुम्ही 2023च्या विद्यार्थ्यांसाठी नियम काढता आहात आणि त्या कारणाने रिएम्बर्समेंट तुम्ही टाळता आहात. किती पथेटिक आहे आणि ह्याचा उद्देश काय आहे? कारण जेव्हा 2023ला तुम्ही विद्यार्थी दिले तेव्हाच तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करायला पाहिजे होती. म्हणजे तुम्हाला दर दिवशी काही ना काही नवीन विषय सुचतायत आणि तुम्ही त्याप्रमाणे अटी टाकतायत आणि बॅकलॉगचे पैसे देत नाहीयेत. ही शाळांची शुद्ध फसवणूक आहे.
आणि आमच्या शाळांची फसवणूक तर आहेच, पण RTEच्या पालकांचा पण हा अपमान आहे, कारण त्यांनी त्यांच्या भरोशावर शासनाने सांगितलं म्हणून शाळांमध्ये ॲडमिशन घेतली आहे, शासनाच्या भरोशावर ते पालक आहेत, तर त्यांचा पण तो अपमान केला जातोय.
आत्ता तुम्ही जसं म्हणालात, पूर्वलक्षी प्रभावाने ते पत्र लागू केलं जात आहे आणि त्यामुळे या सगळ्या त्रुटी निर्माण झालेल्या आहेत. तर पूर्वलक्षी प्रभावाने दाखवण्यामागे काही हेतू आहे का? त्या संदर्भात तुमच्याशी किंवा काही संस्थांनी तुमच्याकडे काही निवेदनं दिलेली आहेत का? यामागे काय नेमका हेतू आहे हे काही लक्षात आलेलं आहे का?
काल जेव्हा चर्चा केली एज्युकेशन ऑफिसरशी, तेव्हा त्यांनी असं सांगितलं की शाळा आमच्याकडे, डॉक्युमेंट्स आमच्याकडे नाही आहेत आणि आम्हाला शाळा खरंच मान्यता प्राप्त आहेत का नाही हे कन्फर्म करायचं आहे. पण शाळा मान्यता प्राप्त आहेत का नाही ह्याच्यासाठी तुम्ही जागेची प्रमाणपत्र का मागतात, भाडे करार का मागता आहात? त्रुटींमध्ये असं लिहिलंय की संस्थेच्या मालकीची जागा नाही, म्हणजे हे कारण असूच शकत नाही. संस्थेच्या मालकीची जागा आहे किंवा नाही याचा RTEच्या प्रतिपूर्तीशी काय संबंध आहे? त्यामुळे ह्याचं नक्की ह्यांचा खोडसाळपणा काय ते कळत नाही आहे, हा एक मुद्दा. दुसरा, काल नंतर जेव्हा शाळांशी आम्ही चर्चा केली तेव्हा बहुतेक शाळांनी त्यांनी ज्या काही त्रुटी काढल्यात त्यातले 90 ते 100% डॉक्युमेंटची प्रतिपूर्ती केलेली आहे. म्हणजे शाळा म्हणतात की आम्ही ही सगळे कागदपत्र सबमिट केलेत, तरीही आम्हाला त्यांनी जिल्हा परिषदेत बोलवलेलं आहे आणि परत कागदपत्र सबमिट करायला सांगितलेली आहेत. जर पहिल्यांदाच हार्ड कॉपी आणि ऑनलाईन दोन्ही, म्हणजे सॉफ्ट कॉपी आणि हार्ड कॉपी तुम्ही दोन्ही मागितल्या आहेत, शाळांनी त्या दिल्या आहेत, मग परत परत शाळेच्या प्रतिनिधींना का बोलवलं जातं आहे? का तुम्ही आमच्याकडून घेऊन रद्दीत विकता आहात आमच्या फाईल? नक्की काय चाललंय कळायला हे नाही. आणि किती वेळा आम्ही हे करायचं? माननीय आयुक्त साहेब हे तर ऑनलाईन गोष्टींवर खूप जोर देत आहेत. त्यांनी सगळ्या गोष्टी ऑनलाईन सबमिट करा, किंवा आता शासन हे बहुतेक VCच घेत आहे प्रत्येक गोष्टीत. म्हणजे एकीकडे आपले पंतप्रधान असू दे किंवा सरकार असू दे, ऑनलाईन किंवा VC ह्या गोष्टीवर जोर देत आहे आणि आपल्याकडे मात्र कॉर्पोरेशन आणि जिल्हा परिषद प्रत्येक कागदपत्रांसाठी चकरा मारायला लावते. आमच्याकडे पिंपरी चिंचवडमध्ये तर प्रकार असा आहे की एक कागदपत्र घेऊन तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये जायचं, मग पिंपरी चिंचवडचा अधिकारी तुम्हाला सांगतो तिकडं जा, जिल्हा परिषदेत गेल्यावर जिल्हा परिषदेचे लोक म्हणतात की आम्ही हे मागितलंच नव्हतं. अशा पद्धतीने खेळ चालू आहे.
एकूणच शुल्क प्रतिपूर्ती देण्याबाबत टाळाटाळ केली जाते असं वारंवार संस्था चालकांकडनं आरोप झालेले आहेत. आता साधारण 500 कोटी रुपयांचा निधी RTE शुल्क प्रतिपूर्तीसाठी देऊ केलेला आहे आणि तो निधी मिळावा यासाठी शाळांचा प्रयत्न आहे, परंतु या सगळ्या गोष्टी आता अपात्र ठरवून त्यांच्या त्रुटी काढून ते टाळलं जाते असं एकूण दिसतं आहे. तुमचा तसा आरोप आहे.
पण आता संस्थाचालक महामंडळ आणि Independent English Medium School Association यांनी एकत्र मिळून काही अल्टिमेट दिलेला आहे का आणि या संदर्भात आपण काय निर्णय घेणार आहोत?
आपण काल त्यांना लेखी पत्र दिलेलं आहे. ह्या पत्रामध्ये त्यांना कारणं दिलेली आहेत की ह्या कारणांची आपण आम्हाला, मी आत्ता जे प्रश्न सांगितले याची आम्हाला लेखी उत्तरं द्या सांगितलेत. आपण त्यांना 15 दिवसाचा कालावधी दिला आहे, कारण आत्ता काही सुट्ट्या आहेत, त्यामुळे 15 दिवसात जर त्यांनी आम्हाला उत्तर दिलं नाही तर मात्र आम्ही त्या विद्यार्थ्यांना कंटिन्यू ठेवायचं का नाही याच्यावर विचार करणार आहोत. कारण की आमच्याकडे आम्ही स्वायत्त संस्था आहोत आणि स्वायत्त संस्थेत जर विद्यार्थ्यांनी फी दिली नाही तर त्या विद्यार्थ्याला शैक्षणिक वर्षाच्या शेवटी शाळेतून काढून टाकण्याचे अधिकार संस्थांकडे आहेत. मग आता ह्या मुलांची जर आम्हाला फी मिळत नसेल आणि शासनही देण्यासाठी कारणं देत आहे, म्हणजे शासनाची इच्छा नाही, शासन म्हणण्यापेक्षाही ह्या अधिकाऱ्यांची, कारण शासनाने तर पैसे सँक्शन केले आहेत, त्यामुळे शासनाच्या इच्छेचा हा विषय नाही तर अधिकाऱ्यांच्या इच्छेचा विषय आहे. तर मग अधिकारी असं करत असतील तर आम्ही 15 दिवसानंतर विद्यार्थ्यांचा दाखला आम्ही प्रशासकीय अधिकारी किंवा एज्युकेशन ऑफिसर यांच्याकडे आणून देऊ.
एकूणच RTE प्रवेश प्रक्रियेच्या शुल्क प्रतिपूर्तीमुळे एक संघर्ष उभा राहिलेला आहे आणि या संघर्षामुळे RTE अंतर्गत ज्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे या विद्यार्थ्यांच्या प्रवेशावर पुढील काळात गदा येऊ शकते. या विद्यार्थ्यांचे दाखले त्यांच्या शिक्षणाधिकाऱ्यांकडे किंवा त्या पालकांच्या हातात दिले जाऊ शकतात, अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे शिक्षणाधिकारी, शासन यावरती काय भूमिका घेत आहे हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. धन्यवाद.